हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग कुरकुरीत आणि आरोग्यासाठी उत्तम असे सुरणाचे काप करणार आहोत. त्यासाठी मी इथे हे सुरण घेतलंय. हे आपण स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेऊया. हे बघा, सुरणाचे असे हे मी काप करून घेतलेत. फार पातळ करायचे नाहीयेत आणि 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे काप आपण पाण्यातनं काढून घेऊया आणि आता सर्व पावडर मसाले त्याला लावून घेऊया. सर्वात आधी चवीनुसार मीठ घेतलंय, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा बडीशेपची पूड घेतली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया आणि पाऊण चमचा लाल तिखट टाकूया. सुरणाला आंबटपणा हवाच असतो म्हणून आपण 1 चमचा लिंबाचा रस घेतलाय. तुम्ही इथे कोकमाचा रस किंवा चिंचेचा कोळही घेऊ शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक काप तळून घ्यायचे आहेत. सुरणाचे काप तळण्यासाठी कढई किंवा पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. आता आपल्याला हे सुरणाचे काप कोट करण्यासाठी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. या कॉर्नफ्लॉवरमध्ये एक एक काप घोळवून आपण तेलात सोडायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा इथे घेऊ शकता. त्यामुळे हे काप अतिशय क्रिस्पी होतात आणि खायला खूप छान लागतात. आपल्याला माहीतच आहे की सुरणाचे आपल्या शरीरासाठी किती फायदे आहेत. त्यामुळे सुरण हे खाल्लं गेलंच पाहिजे. खास करून लहान मुलं सुरण अजिबात खात नाहीत, पण जर असे काप करून त्यांना खायला दिले तर येता जाता ते सहज हे सुरणाचे काप संपवून टाकतील. इतके छान खमंग कुरकुरीत हे काप होतात. त्यामुळे सुरणाचा हा असा प्रकार करून आपण आपल्या शरीराला नक्कीच फायदा करून घेऊ शकतो. चला आता हे दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस असे तळून घेऊया. आपले सुरणाचे काप तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आणि उरलेले सर्व काप आपण तळून घेऊया. हे बघा, छान असे खमंग कुरकुरीत आपले सुरणाचे काप तयार झाले आहेत.
अशा प्रकारचे हे सुरणाचे काप तुम्ही नक्की ट्राय करा. खूप कमी वेळात तयार होणारे आणि अतिशय चविष्ट लागणारे हे काप सर्वांना खूप आवडतील. सुरणाची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.